माऊली जगद्गुरु धर्मपती धर्मवीर तुकाराम तुकाराम नाम घेणारा देवा. पडले दुर्देशी पडले दुर्देशी मन आठवे मानसी प्रसन्न संगी किती संगीत जमले स्वतः तो सर्व ते शेत निवडले अभंग कुणाचा अभंग तर शेवटच्या घडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहे. आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबार आहे. या जगात जशी पंचमहाभूत आहेत, या शरीरात जसे पंच प्राण आहेत, तसे हे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे. शरीरात जसं पंच प्राण आहे, जगात जसे पंचमहाभूत आहे, तसे ज्ञानोबाराया, तुकोबाराया, नामदेव बाबा, नाथ बाबा आणि निळोबाराया हे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे. प्राण आहे. आणि त्यातलं पहिलंच नाव आहे ज्ञान देव. ज्ञानच देव, देवच ज्ञान. शब्द जसा आहे ज्ञान देव, देव ज्ञान. बाराव्या अध्यायाचं स्पष्ट म्हणणं आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे. ए पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. इथं त्रिपुटी आहे. अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. इथं तीन शब्द आहेत. रियाज केला तर पखवाज आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे आणि कष्ट केले तर भाकर आहे.
असत्य साधे करीती जाया कारण अभ्यास कारण अभ्यास तुका म्हणे.
अभ्यास केला तर ज्ञान आहे. परत वाक्य नाही का? ए व्यायाम केला तर पैलवान आहे. लिंता ठेवली तर व्यायाम. नऊला उठून पैलवान नाही. त्याला पैलवान व्हायचंय का? व्यायाम करा. पखवाद्या व्हायचंय का? रियाज करा. गायक व्हायचंय का? प्रॅक्टिस करा. कीर्तनकार व्हायचंय का? पुस्तक उचका. मेमरी कार्डवर पेन ड्राईव्हवर तुमच्या बापाचं सूत्र बसणार नाही. नाही, ते जमणार नाही. पुन्हा माग ऐका आणि एक वाक्य नीट ऐका. ए ववी पहा किती सुंदर आहे. अभ्यास केला तर ज्ञान, आणि ज्ञान आलं तर देवाचं ध्यान. आणि वाक्य सांगून देतो, फक्त प्रयत्न करा, यश येणार. आणि मला जमत नाही हा निगेटिव्ह विचार काढून टाका. दोन गोष्टी या जगात अजून फेल गेल्या नाहीत. एक, केलेले कष्ट आणि केलेले प्रयत्न. यश थोडं मागं पुढं होईल तो भाग वेगळा आहे. लाभ थोडा माहिवा. एक शेतीची मशागत फेल जाणार नाही. निसर्गामुळे पीक जाईल, भाव मिळणार नाही, पण मशागत फेल जाणार नाही. मशागतीला पुढच्या पिकाला फायदा होणारच. तेराव्या अध्यायात इतकी सुंदर ओवी आहे. विधीची वाप चुकवी, कुकर्माचा राबू करी, अन्यायाचे बी पेरी, असमान पाप पिके. काय भाषा आहे. तुम्ही मशागत करा, पिकणार थोडं जाऊ द्या, मागं पुढे होईल, भाव मिळणार नाही, पीक येणार नाही, पण मशागत फेल जाणार नाही. तुम्ही कोणत्याही गोष्टीला प्रयत्न करा, फेल जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, कष्ट कधीच फेल जात नाही. माणसं म्हणतात मला कष्टाचं काहीच फळ मिळालं नाही. सपशेल चुकीचं वाक्य आहे. काही ना काही फळ आहेच आहेच. आता प्रॉब्लेम दोन्ही झाले. आपल्याला कष्टाची सवय राहिली नाही आणि फुकाट खायचा नाद लागलाय आपल्याला. आपल्या दृष्टीत अशी झाली, कष्टाचं नकोच, आणि मग ते जमणारच नाही. अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. आता उलटे फिरायचे आपल्याला. ही ओळी बारावी अध्यायातली आहे. अभ्यास केला तर ज्ञान, ज्ञान आलं तर ध्यान. मला महाराष्ट्रात एखाद्या माणसाचं नाव सांगा त्या व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत. आता इथं दोन चार जण आहेत.
नाही, तुम्ही तारफाडूनच मारणार. तुम्ही गण लावा किती बी गण गण लावा. मी म्हणतो देवावर झोपा. तुम्ही म्हणाल महाराज असं तुम्ही का म्हणले? ओवी ऐका बरं. सोळाव्या अध्यायात हे सोळाव्या अध्यायात चारशे त्र्याहत्तर ओव्या आहेत. सोळाव्या अध्यायात आणखी चारशे त्र्याहत्तर ओव्यांमध्ये दोनच शब्द आहे, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. पण दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत. का? चिंतन करा का? तर त्याचं उत्तर असं आहे, दैवी संपत्तीला संपवण्याची ताकद आसुरी संपत्तीमध्ये एका गुणात आहे. दैवी संपत्ती सव्वीस गुण आहे. व्याजाचा धंदा करायला तुम्ही पहा, जेवढी जेवढी कोट्याधीश लोक आहेत, कोट्याधीश, एकही माणूस आतापर्यंत घरी मेला नाही. तुम्ही कोणताही माणूस तपासा, तो हॉस्पिटललाच मारणार आणि त्याच्या जवळ मारताना कोणीच नसणार, फक्त तिघच असणार, डॉक्टर, नर्स आणि कंपाऊंडर. आणि तिघांनाही माहित नाही हा कधी मेलाय, तरी क्लिप पडते, त्यांना तीव्र झटका आला. झाडा कसा येतात. आणि ते मृत्यूशी दोन महिने झुंज देत होते. झुंज? ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. म्हणजे झुंज बिंज काही नाही. असं माशी फडफडायला जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ जीव जायला लागतो, असं तेराव्या अध्यायाचं म्हणणं आहे. हे झुंजन बिंज काही नाही. एक वाक्य सांगा, कर्म हेच देवाची पूजा आहे.
हे देवी विष्णूची महापूजा अनुभव.